पोलिसांच्या मारहाणीत कोठडीत मृत्यू झालेल्या somnath suryawanshi यांच्या आरोपींवर अजूनही कारवाई झाली नाही म्हणून आंबेडकरी अनुयायी आक्रमक झालेत. त्यांनी परभणी ते मुंबई लाँग मार्च काल सुरू केलाय. हे आंदोलक परभणीहून मुंबईकडे चालत येत आहेत. परभणीत एका माथेफिरूनं दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली होती आणि त्यानंतर त्याचे पडसाद केवळ त्या शहरापुरतेच नाही तर संपूर्ण राज्यभर उमटले. त्यामुळे हे प्रकरण तुम्ही नक्कीच विसरले नसाल. या सगळ्या प्रकरणात somnath suryawanshi या विद्यार्थ्याचा अचानक मृत्यू झाला आणि सगळीकडे एकच खळबळ माजली. संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्यानंतर परभणीत आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्या दरम्यान जाळपोळ आणि दगडफेक सुद्धा झाली. या घटनेनंतर पोलिसांनी काहींना ताब्यात सुद्धा घेतलं होतं आणि त्यामध्ये somnath suryawanshi यांचा सुद्धा समावेश होता. सोमनाथ न्यायालयीन कोठडीत असतानाच त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या मृत्यूमुळे अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित झाले. somnath suryawanshi यांचा मृत्यू नैसर्गिक असल्याचं म्हटलं जातंय. अगदी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याला दुजोरा दिलाय. मात्र somnath suryawanshi यांच्या घरच्यांनी सोमनाथ यांचा खून झाल्याचा दावा केलाय. नेमका somnath suryawanshi यांचा मृत्यू कसा झाला? त्यांच्या श्वसनाचा त्रासानेच त्यांचा जीव घेतला का? त्यांना खरंच हृदयविकाराचा झटका आला होता का? की पोलिसांकडून मारहाण झाली आणि त्यातच त्यांना जीव गमवावा लागला? खरं कारण समोर येऊ नये म्हणून त्यांच्या आजाराचं कारण पुढे केलं जातंय का? नक्की हे लपवण्याच्या मागे काय कारण असू शकतं? हे आणि असे अनेक प्रश्न somnath suryawanshi यांच्या प्रकरणात आता समोर येत आहेत आणि आजच्या व्हिडिओतून आपण याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक करायला विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. somnath suryawanshi हे नाव तुम्ही डिसेंबर महिन्यांपासून न्यूज चॅनल्स, न्यूज पेपर्समध्ये पाहिलं वाचलं असेल. पण सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणानं माध्यमांना गुंतवून ठेवलं आणि सोमनाथला सगळेच विसरले. त्यामुळे सर्वात आधी या प्रकरणाबद्दल अगदी थोडक्यात मी तुम्हाला माहिती देते. तर परभणीत एका माथेफिरूनं दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली, ज्यानंतर परभणीत आंदोलन करण्यात आली होती, ज्याला नंतर गालबोट लागत जाळपोळ दगडफेक झाली आणि नंतर पोलिसांना यात हस्तक्षेप करावा लागला. या दरम्यान पोलिसांनी काहींना ताब्यात घेतलं होतं आणि त्यामध्येच लॉचे शिक्षण घेणारे आणि मूळचे लातूरचे असणारे somnath suryawanshi यांचा सुद्धा समावेश होता. चौदा तारखेला सोमनाथ यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली आणि रविवारी म्हणजेच पंधरा डिसेंबरला त्यांना न्यायालयीन कोठडीत असतानाच हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा मृत्यू झाला. हे दिसते तेवढी किंवा तुम्हाला ऐकताना जेवढी साधी वाटते ना तशी खरं तर गोष्ट नाहीये, कारण त्यांच्या मृत्यूबाबत अनेक वाद, आरोप, प्रत्यारोप सुरू आहेत. रुग्णालयात नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला असा दावा पोलिसांनी केला होता. मात्र पोलिसांनी केलेल्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाल्याचा आरोप सुद्धा करण्यात आलाय.
सुरुवातीला सूर्यवंशी न्यायालयीन कोठडीत असतानाच त्यांना हृदयविकाराचा झटका आला असा दावा करण्यात आला होता. मात्र न्यायालयीन समितीच्या देखरेखीखाली somnath suryawanshi याच्या मृतदेहाचे पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर त्यांच्या मृत्यूचं कारण शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज म्हणजेच अनेक जखमांमुळे रुग्ण शॉकमध्ये गेल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलं आणि हे प्रकरण आणखीनच चिघळलं. ज्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर, ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आणि अनेक राजकारणी आक्रमक झाले. आता पुन्हा हे प्रकरण चर्चेत आलंय, कारण आता somnath suryawanshi मृत्यू प्रकरणी परभणी ते मुंबई लाँग मार्च काढण्यात येत असून त्यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याची मागणी केली जाते. तर दुसरीकडे प्रशासनाकडून somnath suryawanshi यांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयांची जाहीर केलेली मदत देण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र कुटुंबियांनी दुसऱ्यांदा ही मदत नाकारली. जोपर्यंत सोमनाथच्या मृत्यूला दोषी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही मदत स्वीकारणार नसल्याचं सोमनाथच्या आईने म्हटलंय. त्यामुळे मदतीचा चेक घेऊन आलेल्या जिल्हा प्रशासनाच्या पथकाला दुसऱ्यांदा दहा लाख रुपये घेऊन परतावं लागलं आणि त्यामुळेच आता पुन्हा एकदा somnath suryawanshi हे प्रकरण चर्चेत आलंय. somnath suryawanshi यांच्या मृत्यूनंतर जेव्हा मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधला होता तेव्हा दोन वेळा त्यांना कोर्टासमोर उभं करण्यात आलं होतं. त्यांना त्यामध्ये पोलिसांनी तुम्हाला मारहाण केली का असा प्रश्न सुद्धा विचारण्यात आला होता आणि त्यावेळी त्यांनी नाही असं सांगितल्याचं मुख्यमंत्री म्हणाले होते. तसंच ते पूर्ण वेळ कोठडीत असतानाचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आले आहे आणि त्यांच्या पोस्टमार्टममध्ये एक महत्त्वाचा उल्लेख आहे तो म्हणजे त्यांना श्वसनाचा त्रास होता, अंगावर जुन्या जखमा होता, तसंच खांद्याजवळचं हाड सुद्धा तुटलं होतं. छातीत जळजळू लागल्यानंतर त्यांना रुग्णालयात नेलं आणि तिथे त्यांना मृत घोषित करण्यात आलं. ज्या शंका उपस्थित झाल्या त्यांचे निरसन होईल आणि त्यासाठी या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी होईल असं सुद्धा मुख्यमंत्री म्हणाले होते. प्रकरणाचं गांभीर्य ओळखून शासनानं या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी एक समिती सुद्धा नेमली. सेवानिवृत्त न्यायाधीश एम एल ताहिलियानी यांच्या नेतृत्वाखाली एक सदस्यीय समिती गठीत केली होती आणि या प्रकरणाच्या चौकशीसाठी समितीला विशेष अधिकार सुद्धा देण्यात आले. मात्र एवढं होऊन सुद्धा मृत्यूच्या दीड महिन्यानंतर कुठल्याही प्रकारची कारवाई यातील दोषी पोलिसांवर करण्यात आलेली दिसत नाहीये. सरकारने जी समिती नेमलेली त्याला तीन ते सहा महिन्याचा अवधी देण्यात आला आहे. मात्र ही बाब आम्हाला न्याय नसून एक महिन्यात चौकशी करून या दोषी पोलिसांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी somnath suryawanshi यांच्या कुटुंबियांनी केली आहे. सोमनाथ सूर्यवंशीचा लहान भावाचा सुद्धा यावर एक प्रतिक्रिया आलेली आहे, ती पाहूयात की ते काय म्हणालेत. आम्ही अठरा डिसेंबरला परभणीच्या मोंढा पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली आहे की सोमनाथच्या मृत्यूसाठी जे पोलीस कर्मचारी कारणीभूत आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे. पण सध्या या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी सुरू असल्यामुळे फिर्यादीवर नंतर कारवाई होणार असं आम्हाला सांगितलं जात आहे. पोलीस अधिकारी घोरबांड यांना फक्त निलंबित केलं म्हणतात, बाकी काही कारवाई केल्याचं दिसत नाही. पोलीस प्रशासनातील ज्या कर्मचाऱ्यांनी माझ्या भावाचा खून केला त्यांना शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
असं somnath suryawanshi यांच्या भावाने म्हटलं आहे. तर सोमनाथच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सोमनाथच्या आईनं सुद्धा केली आहे. पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी वाजवीपेक्षा जास्त बळाचा वापर केलाय आणि निश्चितपणे याची चौकशी केली जाईल आणि चौकशी होईपर्यंत त्यांचं निलंबन केलं जाईल असं मुख्यमंत्री म्हणाले होते. मात्र या प्रकरणात पुढे काय चौकशी झाली, तपास चालू आहे की नाही हेही प्रशासनाकडून सांगितलं जात नसल्याचं आता समोर आलंय. त्यामुळे जाणून बुजून कोणी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतंय का? सूर्यवंशी यांच्या अंगावर जखमा होत्या, त्या नेमक्या कसल्या? त्यांना हृदयविकाराचा झटका आला असा दावा करण्यात आला. मग पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आल्यानंतर त्यांच्या मृत्यूचं कारण शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज असं कसं आलं? त्यांच्या मृत्यू चौकशीसाठी समिती सुद्धा नेमण्यात आली. मग अजूनही त्यांच्या मृत्यूचा गुंता का सुटत नाहीये? सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना प्रकाश आंबेडकरांच्या भेटीत एक खळबळजनक गौप्यस्फोट केला होता. सोमनाथच्या मृत्यूनंतर पोलिसांनी पन्नास लाख आणि नोकरीचा आमिष दिल्याचा खळबळजनक आरोप सोमनाथ सूर्यवंशीचा भाऊ प्रेमनाथनं केला आहे. तसंच सोमनाथच्या मृत्यूनंतर आपल्याला गप्प बसण्याचा पोलिसांनी सल्ला दिला होता असा सोमनाथच्या भावाचा आंबेडकरांशी बोलतानाचा दावा होता. पोलीस या प्रकरणात दोषी नाहीत, मग पोलिसांनी गप्प बसण्याचा सल्ला का दिला असेल? नोकरीचं आमिष का दिलं गेलं असेल? तुम्हाला काय वाटतं, खरंच somnath suryawanshi यांचा मृत्यू नैसर्गिक आहे की कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय? जाणून बुजून हे प्रकरण दुर्लक्ष केलं जात आहे का? या प्रकरणात पोलीस काही लपवत आहेत का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.